नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आजपासून होता नवीन वर्षाची सुरुवात. ह्या वर्षीचो पहिलोच फणस असा, तर त्यापासून मी आज तुमका नवीन एक रेसिपी दाखवतले, ती म्हणजे कोवळ्या फणसाची कापा कशी बनवतात ती तुमका आज दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. ह्यो हा हा ह्या वर्षीचो पहिलोच फणस आहे बघा. तुमच्याकडे फणस धरलेत की नाही तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्याच फणसापासून तुमका मी आज कापा दाखवतले. चला, मागच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवलेलं आहे की फणसाचं झाड कसं असतं आता आणि फणस काढताना. आता मी तुमका डायरेक्ट रेसिपी दाखवतले. तर हय सगळ्यात पहिला हाताक तेल लावून घ्यायचा, कारण ह्या फणसाक ढीग असता. मी आधीच एका फणसाचे दोन भाग करून घेतलंय आणि ढीग पण पुसून घेतलंय. आता ह्यो फणस मी सोलून घेते. बघा असो विळीवरती. तुमका विळीवर सोलूक जमत नसत तर तुम्ही सुरियन सोललात तरी चालत. हय बघा, मी सगळं फणस एकदम सोलून घेतले नाही, नाहीतर तो काळो पडतलो. हे बघा, मी थोडंसं असं फणस सोलून घेतलंय आणि आता ह्याची अशी गोल कापा करून घेते. हे बघा, एकदम जाड पण नाहीत आणि एकदम पातळ पण नाही. आणि ही कापा लगेच पाण्यात टाकायची, नाही तर ती काळी पडतात. म्हणून मी थोडं थोडं फणस सोलते आणि तेवढंच कापून घेते. हे बघा, असे तुम्ही कापा करून घ्यायची आणि लगेच पाण्यात टाकायची. हे बघा, असं मी आता ह्यो सगळं फणस कापून घेते. हय बघा, मी सगळ्या फणसाची अशी कापा करून घेतले आणि ह्याच्यामध्ये जी पाव असता ना ती मी काढून घेतले नाही, कारण ती पाव कोवळी असता. आता मी ही कापा चांगली धुवून उकडून घेतोय. उकडताना थोडं पाणी घालायचं आणि मीठ. आता हे बघा, ही कापा उकडून झाली आहेत. आता ही कापा चांगली उकडली हत की नाही बघूसाठी तुम्ही हातान पण चिरडून बघू शकता, नाही तर चमचा असो घालायचो. जर हातान सहज चिरडली म्हणजे आपली ही कापा चांगली उकडलेली हत. आपण बटाटी कशी शिजली आहे की नाही बघतो तशीच ही कापा पण बघायची. आता ही कापा आपण गाळून घेऊया. आता ही कापा मी गाळून घेतले. आता ही अशी थंड करत ठेवूया, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. आता कापांका लावूसाठी मी मसाला बनवून घेते. एक ताटली घेतले, त्याच्यात एक चमचो मालवणी मसालो, आता त्याच्यात अर्धा चमचो जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ, आणि त्याच्यात एक चमचो आला लसूणची पेस्ट, आणि मी त्याच्यात एक चमचो किसलेली लसूण टाकले. लसूण टाकली काय चांगली चव येता, म्हणून मी अजून जादा किसलेली लसूण टाकले. आता ह्यो मसालो आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
हातान मिक्स करायचं नाही कारण सगळं मसालो हाताकच लागतलो, म्हणून मी चमच्यान मिक्स करून घेतोय. आता ह्याच्यात बघा थोडा थोडा पाणी घालूनच ह्यो मसालो मिक्स करून घ्यायचो. जर एकदम पाणी ओतलात तर ह्यो मसालो एकदम पातळ पण होऊ शकता. हय जसं दाखवले थोडा थोडा पाणी घालून तसंच ह्यो मसालो तयार करून घ्यायचो. ह्यो मसालो बघा एकदम घट्ट पण आहे आणि एकदम पातळ पण आहे, असो मसालो तयार करून घ्यायचो. हे बघा सेम आपण ग्रेव्ही बनवतो ना तसं दिसता. आता हे मसालो बनवून झालो हा, थंय आपली कापा पण थंड झाली आहे. आता ती कापा एक एक करून आपण ताटात ठेवून घेऊया. आता मी जो मसालो तयार केलेलो ना तो मी ह्या कापांका असो लावून घेते. हे बघा अलगद असो लावायचा हळूच, नाही ती कापा तुटतली लगेच. आणि दोन्ही बाजून ह्यो मसालो आपणाक लावूचो. आधी एका बाजून ह्यो मसालो आपण लावून घेऊया. आता हय मी दुसऱ्या बाजून पण मसालो लावून घेते. हय बघा मी दोन्ही बाजून सगळ्या कापांका सगळं मसालो लावून घेतले. हे बघा आता ही कापा आपण अर्धो तास अशीच ठेवायची. अर्धो तास ठेवल्यान काय होता, ह्यो मसालो चांगलो कापांका लागता. तोपर्यंत आपण हे पीठ तयार करून घेऊया. हय मी एका ताटलीत रवो घेतलाय आणि दोन चमचे मालवणी मसालो आणि चवीनुसार मीठ. आपण मच्छी कसो मसालो लावतो तसो सेम असो मसालो बनवून घ्यायचो. हे बघा हे बघा मिक्स करून झालं. हे बघा असो मसालो तयार झालो. आता हय कापांका मसालो लावून अर्धो तास झालो हा. आता मी चुलीवर तवो ठेवलोय तापत आहे, तोपर्यंत आपण हे ही कापा पिठात अशी बुडून घेऊया. आपण मच्छी कसो मसालो लावतो तसो आता ह्या कापांका आपण मसालो लावून घेऊया. दोन्ही बाजून दाबून दाबून लावायचो चांगलं. हय मी कापांका मसालो लावून घेतलाय आणि हय तवो पण चांगलो तापला. आता त्याच्यात मी तेल टाकून घेतोय. आधी आधी थोडाच तेल टाकायचा, नाही तर कसा मसालो खाली करपतलो, म्हणून थोडासा तेल टाकायचा आधी. आणि आता त्याच्यात एक एक करून ही कापा ठेवून घेऊया. कापा भाजताना आग एकदम बारीक करायची, नाही तर ती करपतली. तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस एकदम मीडियम कर ठेवायची आणि कापा ही भाजून घ्यायची. आता मी हय वरून परत तेल सोडतोय. हय बघा ही कापा एका बाजून भाजली आहेत. आता ही मी पलटून घेतोय. काय मस्त कलर इला बघा आणि वास पण मस्तच येता. जेवढी कापा तुम्ही पातळ कापशात तेवढी ही कापा सुंदर लागतात खाऊ. हे बघा तयार असत आपली ही कोवळ्या फणसाची कापा. तुम्ही ही कापा कधी बनवलेलात तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कापा कधी बनवलात नसाल तर ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहेत ती. ही कापा मी एका ताटलीत काढून घेतोय. आणि तुमका आजचो व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.